तिकडं घेऊन पसारा ते तुले करतात का. प्रांजू मॅडम तिकडं बसल्या जेवायला, आम्ही इकडं बसलोय. तिला TV लागतो बघायला म्हणून मामाला आणि तिला. जो बाबू आज आहे इकडं आमरस, इथं शेंगदाण्याची आमटी. छान झाली मम्मी शेंगदाण्याची आमटी.
चांगली झाली. वरण भात.
भात, वरण. आम्ही शेवटी जेवायला बसल्या दोघी जण.
या जेवायला सगळेजणी.
जिलेबी पण आहे, आमरस एकच नंबर. फोन कोणाचा आहे मम्मी? तुझा आहे का कोणाचा आहे?
हा, आम्ही बघ रे फोन दादा. उचल उचल ना.
मामीचा.
हॅलो, हा जेवतो का? पोहोचले का? जेवले का?
हा.
अरे ती दिवशी दोन तीनच केळी आणल्या होत्या, तर तिने काय केलं, ती केळी ताईने सोलली. ती म्हणजे नाही, माझ्या हाताने मला सोलून खायची होती.
आणि सगळ्या घरात टाकली.
हा, सगळं राडा.
मम्मी, काय केलं ग प्रिशाने आता?
प्रिशाला मी खरबूज खा खा म्हणलं तेव्हा नाही खाल्लं.
आणि फेकलं.
आणि नंतर बोलती मला खरबूज खायचं. मी तिला होत्या त्याच्यात थोडंसं कापून दिलं, नाक मिटवायचं ती म्हणलं,
पूर्ण खाशील का?
आता राग रागत फेकून दिलं.
ठीक आहे तुकडा.
पूर्ण खाईन का ती? बघ बरं ती खाईन का पूर्ण?
तिला सोलायला लय आवडतं.
दाखव, मी सोडून देतो.
नाही ना, तिला ती
तर कशी
तू सोडते.
हा.
बरोबर सोड.
हे ठेवून द्या की मी आणलेलं. उघडं ठेव म्हणजे पाणी नाही सुटत त्याला.
सोडलं कसं येईल? एखादं साईड.
अरे घरात घर किती स्वच्छ केलं आता.
डेंजर आहे.
निर्मळ होतं ना घर.
त्यांनी निर्मळ करतो डेंजर पोरगी बघ कशी चालते टाकी तिला स्वतःला.
खाशील का पूर्ण?
पोरगी.
तू कशी सुली तो का?
आपलं फ्रीज रॅकचं डब्बे आणलेत मम्मीने सगळे. एका ह्याच्यात शेंगा निसून ठेवल्यात, एका ह्याच्यात गौर शेंगा, एका ह्याच्यात हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर निवडून ठेवली.
ए, प्रिशा.
मम्मीला दिली मी आयडिया. आणि काय चाललंय तुमच्या आजनाथांचं?
ती काय तांदळाचं प्रिशा सगळं.
आणि तो साबण खोलून ठेवती सगळं. आजी मला खवळती.
कोणती?
तू.
ए, किती साबण करत प्रिशाला काय कधी काय करायचं काय माहिती, खटपटे मेंबर आहे.
काय बनवते आज?
कुठे किती?
डाळ भात मी नाही खात.
डाळ भात मी नाही का? मग चिकन खायचं का तुला? होय मम्मी.
हा ना.
मग ते मध्ये चिकन बनवायचंय, घरात बंदी आहे बनवायला आपल्या.
भाऊ भाऊ कुठे?
हा.
चिकन बघ ना, आणतच नाही.
अय होय.
कुठे प्रिशा भाऊ? हे बघा कसं.
नाही बघ, प्रिशाला आणायचं कधी प्रिशा? प्रिशाला लॉलीपॉप आणायचंय प्रिशा.
इटी इटी इटी.
Chicken lollipop.
Chicken rice आणि चिकन लॉलीपॉप आहे ना.
आडीला कुठे आहे? बया कुठे आहे? अच्छा बया. आता हेच करायचंय, स्वयंपाकच करायचा आहे मोठा झाल्यावर.
कसं बघत आहे.
काय?
प्रिशा मोठी झाल्यावर स्वयंपाक प्रिशाने.
भाऊने आज पंख पुसलाय सगळा.
होय बरं झालं.
अरे लय धूळ झालती रे पंख्यावर.
म्हणून पुसा, 8 दिवसात पुसायचे.
लय ते कलर थोडा वेगळा आणायचं होतं रे.
नाही नाही, व्हाईट चांगलं दिसतं उलट.
हा.
मोठं झाल्यावर प्रिशाने एक टाइम स्वयंपाक करायचा आणि प्रांजल दिदीने
हम्म.
होय. भाऊ काढते काय त्याच्यामधलं तू?
स्वयंपाक करायचा. भाऊ होय कुठे आहे बाबा आज?
अच्छा. बघा डान्स, बघा डान्स.
म्हणायचं खूप दिवसानंतर.
काय चाललंय मम्मी? एवढं पीठ मला.
पेशंट आहे ना दवाखान्यात.
हा.
पेशंट आहे, बहिणीच्या मुलाला अटॅक आला, त्याला डबा द्यावा लागतो.
लई टेन्शन आहे मम्मीला सध्या.
हा ना, काय करता, लय टेन्शन नाही तर काय.
आई मोरो मावशी उरो असं झालंय आता.
हा ना, स्वतःकडे लक्ष देत नाही तर पोरण काही.
आणि एवढ्या कमी वयात दुसरं आहे.
कमी वयात असले तर दुखणे कशामुळे निघालेत काय माहिती, पण डबा द्यायचा असतो दवाखान्यामध्ये. त्याचं माणसानं थोडं दुखलं ना लगेच दवाखान्यात दाखवलं पाहिजे, नाही ते असे पुढचे काय वाढत. त्याचं थोडं दुखत होतं छातीमध्ये, त्यांनी लगेच दवाखान्यात दाखवायला पाहिजे होतं, त्यांनी दाखवलं नाही. तो का आता आयसीयूमध्ये ॲडमिट आहे तो. त्याचं दुखतं त्याच्यामुळं म्हणलं त्याला डबा नेऊन द्यावा खायला. काय करते, साखर वाढली त्याला, पहिला साखरेचा आजार आहे.
नाश्त्याला बनव.
भाऊचं काय चाल?
मी तोवर आंघोळ करून येतो.
स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
चालला गड्या दादा आंघोळीला. मेडिमिक्स साबण आज.
हम्म?
मेडिमिक्स साबण फेवरेट आहे माझा.
मम्मीचा कोणता आहे?
मम्मी मला असं ते सगळ्यांच्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत का?
घरात येईन मी चार माणसं, सगळ्याचे वेगवेगळ्या कंपन्या वापरते.
माझा वेगळा, मम्मीचा.
ताईचा वेगळा, प्रांजल प्रिशाचा वेगवेगळे, माझा वेगळा.
चार माणसं चार कंपन्या.
<laughs> घरात चार कंपन्यांच्या
कुणी कुणा साबण नाही वापरायचा.
नाही, बरोबर आहे. आजकाल ना तसंच झालंय.
आजकाल माणसाची माणसाला अलर्जी झालेली.
हा हा
आम्ही होतो तेव्हा आमचा एकच साबण होता मुलींना लहानपणी. एक एवढा मोठा जाड लाईफ बॉय साबण आणला ना, अख्ख्या घरादाराने तो लाईफ बॉय साबण वापरायचा.
पहिला आपण एकच एकच वापरायचो आहे ना.
आता सगळे
आयुष्यात आम्हाला कोणत्या साबणाचे लहानपणी नाव नशीब तो लाईफ बॉय तरी भेटायचा.
मम्मी, तू कोलगेट कुठं ठेवलंय?
वरती असं.
हा.
अगं तर किती आतमध्ये बाहेर आहे.
ताईकडे मला जायचं.
मला लवकर जायचं तुझ्या अगोदर पोहे बनव. ताई नाही करणार तुला साबण
आमच्या काळात पहिले एकच एवढा मोठा लाल साबण लाईफ बॉय असायचा, पण पहिले लय भारी. पहिले कधी साबण असायचा, नसलं तर काही गडबडी तशीच आंघोळ करायची आणि पळायचं. आता बघा किती बदल झाला, पूर्वीचा काळ आणि आताचा काळ किती बदल आहे. चार माणसं चार कंपन्या आहेत घरात.
शॅम्पू वेगवेगळे, साबण कोलगेट वेगवेगळे असते.
हा, परत ते शॅम्पू. अरे आम्ही तर लहानपणी शॅम्पू माहीत नव्हता आम्हाला कसला असतो आणि काय. आम्ही शिकेकाई वाटायचो मुलींनो, आणि शिकेकाई वाटून मग ते 8 दिवस दर रविवारी आंघोळ घालायची आई आमची, केस धुवायची आपले.
मम्मीचे केस पहिले लांब होते आहे का?
लय लांब होते माझे केस, इथपर्यंत भरायचे खाली बसले खाली
माझे तेवढेच होते ते.
लय लांब होते केस. आमच्या घरामध्ये 4 लोकांचे केस जास्त लांब होते. पहिली माझी मावशी, मावशीचे केस खूप लांब होते. त्याच्यानंतर दुसरी माझी बहीण, तिचे पण इतके खूप केस लांब होते, काष्टी साडी आणि ती लांब केस, तिला इतके सूट व्हायचे आणि छान वाटायचे. आणि तिसरा नंबर माझा होता केसांना. माझा पण केस इतके लांब होते ना, लय सुंदर. आम्ही लग्न झाल्यानंतर मुंबईला होतो काही दिवस, तर त्यावेळेस मुंबईचे पाणी पण केसांसाठी खूप चांगलं आहे, तेव्हा माझे केस लय लांब होते.
माझे केस तेवढेच लांब होते लगेच.
हा, पण हातायचे लय होतं, तर आम्ही शिकेकाई वापरायचो ना.
चला आवरा.
शिकेकाई, आता शिकेकाई मी पण खूप दिवस आहे शिकेकाई साबण वापरला, मुंबईला होता शिकेकाई साबण.
हम्म.
आता तर ते शिकेकाई हे असे साबण जर वापरले तर माझं तर डोकंच खाजवतं. मी आता ते शॅम्पू वापरते केसांना. केस बी आता हे झालेत, लय पातळ झालेत.
बघ ना पुढूनच केस बघ ना तुला किती दाटे, नाही तर आतापर्यंत तुझ्या वयाच्या बायकांच्या म्हातारे पार टकलं पडतात पुढून. <laughs>
आपण आपली स्वतःची काळजी घ्यायची पहिलेच महत्वाची गोष्ट. योग्य वयात योग्य काळजी घ्यायला पाहिजे. म्हातारपणात तर आपण जास्तीत जास्त आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
तर चला आवरा.
मी तर घेते बाई. चला तर मुलींनो, करते चपात्या, मला पण पेशंटला डबा द्यायचा आहे. काय करता, लय डोक्याला ताण आहे. सगळे सुखी तर आपण सुखी, असं आहे.